काकडी खाल्ल्याने पाण्याची तहान भागली जाते. काकडीमध्ये नव्वद टक्के जास्त पाणी असते. काकडीच्या सेवनामुळे शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर पडून शरीर सुद्धा शुद्ध होते. मुतखड्यावरही काकडी गुणकारी आहे. काकडी किसून चेहऱ्याला लावल्याने सूर्याच्या अतिनील किरणांमुळे चेहऱ्याला आलेला काळवंडलेपणा जातो. काकडीमधील अ, ब, क जीवनसत्वामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. काकडीचा अन्न पचनातही मोठा उपयोग होतो. वजन कमी करायचे असेल तर जास्तीत जास्त काकडीवर भर द्या. यामुळे पोट भरलेले राहते व वजन कमी होते. डोळ्यांची आग, लाली, चुरचूर ही काकडी चुरचुरलेपणावर काकडी गुणकारी आहे. स्वतःच्या खिशात पाच लाखांचा खळखळाट असावा, पण त्यामागे कोणाच्या पाच रुपयाचा तळतळाट नसावा, मग ती खरी मजा. आयुष्यात कुणीही त्या व्यक्तीला कधीच हरवू शकत नाही ज्याने गरिबी, अपमान, अपयश, अडथळे आणि जवळच्यांनी अडथळे, जवळच्यांनी दिलेले धोके सहन केलेले, का कारण तो ते सर्व पचवून इथपर्यंत फक्त जिंकण्यासाठी आलेला असतो. लघवी जास्त वेळा कधीही थांबवून ठेवू नये. लघवी केल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये. असे केल्याने तुम्हाला काही वेळाने परत लघवीला जावे लागेल. जेवणानंतर लगेच लघवी करून घ्यावी. असे केल्याने कधीही किडनी खराब होणार नाही, पॅरालिसिस देखील होणार नाही. रात्री झोपण्याच्या अगोदर लघवी नक्की करून घ्यावी. लघवी जर पिवळी होत असेल तर आपल्या शरीरात पाण्याची मात्रा कमी झालेली आहे असे समजावे आणि शक्य असेल तितके पाणी प्यावे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लघवी करताना त्रास होत असेल तर गूळ आणि पाणी प्यावे, आराम मिळेल. कुंकू लावल्याने स्त्रीच्या शृंगारामध्ये भर पडतो. कुंकू हे सौभाग्याचे लेणे आहे. कुंकू लावताना आपल्या संसारातील भरभराट व्हावी असा विचार करूनच लावावे. कुंकू लावताना कधीही आपल्या संसारातील वाईट गोष्टींचा विचार करू नये. कुंकू लावताना कधीही आपल्या पतीचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणावा. कुंकू लावताना आपल्या पतीच्या जीवनाची कामना देवाकडे करावी. काळा धागा हातात किंवा पायात बांधताना शनिवारी कुठल्याही शुभ मुहूर्तावर बांधू शकता. बांधताना गायत्री मंत्र म्हणावा. धागा बांधण्याच्या आधी नऊ गाठी बांधून द्याव्या. हातात किंवा पायात बांधताना दुसऱ्या रंगाचा धागा असू नये. भैरव मंदिरात जाऊन बांधू शकता. हा बांधल्याने शनिदोषामुक्ती मिळते. वाईट शक्तींवर व वाईट नजरांपासून संरक्षण होते. नकारात्मकता कमी होते. मेष व वृश्चिक राशीच्या लोकांनी काळ्या रंगाचा धागा बांधू नये.